म्हणजे चांगलं अक्रोड कसं ओळखायचं? ही माळ आहे अंजिराची माळ. मुलं चॉकलेट सिरप वगैरे घेतात, त्यापेक्षा हे सिरप
राईट फ्रॉम सुरुवात दोनशे रुपयापासून आपल्याकडे गिफ्ट हॅम्पर सुरू होतात.
फक्त दोनशे.
अंजीरची तुम्ही क्वालिटी बघू शकता. बघ, काजूमध्ये आपल्याकडे बारा फ्लेवर्स आहेत, बदाममध्ये आपल्याकडे चौदा वेगळे.
हो,
कंपाऊंड चॉकलेटमध्ये आपण याला रोस्ट करतो.
घरापर्यंत येणार आहे किंवा
मसाला सॉल्टेड पिझ्झा म्हणजे हा.
kelabrothers मेवावाला या शॉपचं लोकेशन तुम्ही रविवार पेठ पुण्यामधील गोविंद हलवाई चौक इथे असलेल्या रांका ज्वेलर्सच्या शेजारी हे शॉप आहे. याच प्रकारे पिंपरी चिंचवडवरून येत असाल तर मेट्रोनी महात्मा फुले मेट्रो स्टेशनवर उतरून सरळ पुढे यायचंय आणि नाकोडा ज्वेलर्सच्या शेजारी kelabrothers मेवावाला या नावाने इथं प्रसिद्ध आहे. चौथी पिढी चालू आहे एकोणीसशे सत्तावीस पासून. दर्जेदार सुकामेवा आणि निवडक मालांचे हे व्यापारी आहेत. चौथी पिढी कार्यरत आहे. इथे तुम्हाला उत्कृष्ट दर्जाचा सुकामेवा वेगवेगळ्या पॅटर्न मध्ये अवेलेबल राहणार आहे. कोणकोणती व्हरायटी आहे सर आपल्या सोबत आहे, झटपट आपण व्हरायटी बघूया. येणाऱ्या दिवाळीसाठी तुम्हाला गिफ्ट हॅम्पर बनवायचे आहेत, कोणाला गिफ्ट म्हणून सुकामेवा द्यायचा असेल तर तुम्हाला इथं अशी क्वालिटी भेटणार आहे. मार्केटमध्ये ही क्वालिटी तुम्हाला कुठेही उपलब्ध राहणार नाही. आपला फोकस असतो क्वालिटी बेस्ट असणार आणि व्हरायटी भरपूर असणार आहे. इथे तुम्हाला येणं शक्य नसेल तर व्हिडिओच्या सुरुवातीला सांगते, तुम्ही घर बसल्या आपल्या दुकानातली सर्व खरेदी करू शकता. आपले kelabrothers मेवावाला तुमच्या घराच्या दारापर्यंत कायम ही सर्व्हिस पुरवतात. यासाठी तुम्हाला स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर कॉन्टॅक्ट करायचा आहे. झटपट व्हिडिओला सुरुवात करूया.
तर दिवाळीसाठी आमच्याकडे भरपूर प्रकारचे गिफ्ट हॅम्पर्स आहेत, जसं तुम्ही बघू शकता. राईट फ्रॉम सुरुवात दोनशे रुपयापासून आपल्याकडे गिफ्ट हॅम्पर सुरू होतात.
फक्त दोनशे.
येस, फक्त दोनशे रुपयामध्ये क्वालिटी अंजीर, बदाम, काजू, किसमिस. अंजीरची तुम्ही क्वालिटी बघू शकता, एकदम दर्जेदार क्वालिटीमध्ये आपल्याकडे गिफ्ट हॅम्पर सुरू होतात. आणि तुम्ही कस्टमाइज पण करू शकता. आपल्याकडे फक्त हॅम्परचे वेगवेगळे स्टाईल आहेत. जसं तुम्हाला लक्झरीमध्ये द्यायचं आहे तर आपल्याकडे या प्रकारचे हॅम्पर्स आहेत. त्यात लक्झरी बॅग्समध्ये आपण पाव पाव किलो तुम्ही सिलेक्ट करू शकता. येस मॅडम, आपण बरेच कॉर्पोरेट कंपनीचं आपल्याकडे काम येतं. दरवर्षी हजार पीस, बाराशे पीस, राईट फ्रॉम वीस पीस, तीस पीस सुद्धा आपण पाहिजे तसं कस्टमाइज करून, गिफ्ट रॅपिंग करून, पॅकिंग करून प्रोव्हाइड करतो. हा जो हॅम्पर बघताय हा एका वेडिंगचाच आम्ही करून दिलाय की वेडिंगमध्ये या प्रकारच्या अशा पोटली पॅकिंग आहे ज्या वेडिंगमध्ये खूप चालतात. आणि याच्यात पाव किलो बदाम, पाव किलो काजू, काही लोक रोस्टेड बदाम, रोस्टेड काजू, रोस्टेड पिस्ता पाहिजे तसं सिलेक्ट करून आपण कस्टमाइज करून देऊ शकतो.
खूप सुंदर पॅटर्न आहे. यामध्ये सुद्धा थालमध्ये हे सजून दिलेलं आहे पूर्ण. स्वस्त आणि मस्त हवं असेल तर दोनशे रुपयापासून सुरुवात आहे. पुढे तुम्ही घेणार तशी व्हरायटी बदलत जाणार आहे. प्रत्येक व्हरायटीमध्ये तुम्हाला हवं तसं कस्टमाइज करून सुद्धा मिळणार आहे. जसं की तुम्ही इथं बघत आहात, तुम्हाला इथे दोन बॉटलमधलं हे जे कस्टमाइज केलेलं आहे बघा, यामध्ये पण तुम्हाला भरपूर व्हेरिएशन्स, पॅटर्न भरपूर आहे. चव अगदी अप्रतिम असणार आहे. रविवार पेठेतील एक नंबर शॉप आहे. अशा प्रकारे फुलामध्ये सजवलेलं आहे. कोणत्याही स्पेशल कार्यक्रमासाठी तुम्ही अशा प्रकारचे गिफ्ट हॅम्पर नक्कीच दिले तर खूप छान वाटतात. हे पण एकदम सुरेख गिफ्ट हॅम्पर आहे. सर यामध्ये हे काय आहे?
हा खजूरचा सिरप आहे.
हो
तर रेग्युलरली तुम्ही दुधात काय वेगळं वेगळं सिरप टाकण्यापेक्षा हा खजूरचा डायरेक्ट सिरप टाकलं तर हा खूपच हेल्दी आहे.
ओ
रात्री झोपण्याच्या पूर्वी काही लोकांना दूध प्यायची सवय असेल तर त्याच्यात रात्री खजूरचा सिरप एक चमचा टाकला की त्याच्यात खूप पोषण आणि आयर्न बॉडीमध्ये डायरेक्ट आपल्याला मिळतं सिरपच्या फॉर्मॅटमध्ये.
मला वाटतं लहान मुलं चॉकलेट सिरप वगैरे घेतात, त्यापेक्षा हे सिरप नक्कीच चांगलं आहे.
करेक्ट, अगदी अगदी बरोबर.
आपलं हे इंडियन सिरप नक्की घेऊन जा, एकदा ट्राय करा नक्कीच.
येस.
खूप सुरेख आहे. सर शूटमध्ये मला हे दिसलं, म्हटलं चला हायलाईट करूया. यासोबत आपल्याकडे खजूरची क्वालिटी सुद्धा एकदम बेस्ट क्वालिटी आहे बघा.
जवळजवळ खजूरमध्ये आमच्याकडे चार पाच प्रकार आहेत, पण आमचं वैशिष्ट्यमध्ये काजू आहे. काजूचे फ्लेवर आमच्याकडे लगभग बारा वेगळ्या फ्लेवरमध्ये काजू येतात. मसाला, सॉल्टेड, पिझ्झा, म्हणजे हा वैशिष्ट्य म्हणजे याच्यात गार्लिक, चीज, ऑरिगॅनो असं रोस्टेड काजू आहे हा. काळी करेक्ट.
म्हणजे पिझ्झा फ्लेवर वाला काजू.
तुम्ही खा.
ओ पिझ्झा काजू, पिझ्झा काजू घेतेय मी, खाऊन बघते. बिलकुल तुम्हाला बाहेरचं चटपटा खाण्याची गरज नाही, ते वेफर्स वगैरे सगळं द्या सोडून, हे असं काहीतरी खा, नक्कीच तुमच्या हेल्थला छान आहे. तुमची लहान मुलं तर आवडीने खातील, इव्हन आपल्या एज मधली लोक सुद्धा आवडीने खाणारा असा पॅटर्न आहे. चव खरंच एकदम अप्रतिम आहे.
काजूमध्ये आपल्याकडे बारा फ्लेवर्स आहेत, बदाममध्ये आपल्याकडे चौदा वेगळ्या प्रकारचे फ्लेवर्स आहेत.
ओ सर, हे चॉकलेट्स इथं मला खाली दिसतात, हे कशासाठी आहेत?
हे आपलं अजून एक वैशिष्ट्य आहे मॅडम, आपल्याकडे आत रोस्टेड बदाम आहे आणि त्याच्यात वरनं त्याला चॉकलेट, कॉफी, ओरिओ, रसमलाई असे कोटिंग आहेत. हे प्युअरली मिल्क कंपाऊंड चॉकलेटमध्ये आपण याला रोस्ट करतो आणि आत अगदी एक रोस्टेड almond च असते.
वाव. ओ
तर आपण मुलांना चॉकलेट देण्याच्या ठिकाणी चॉकलेटच्या सोबत बदामचं पण पोषण त्यांच्या बॉडीमध्ये जाऊ शकतं.
आणि नक्कीच
आणि याच्यात कुठल्याही प्रकारचा वनस्पती किंवा टाकले जात नाही, हा प्युअर मिल्क कंपाऊंडमध्येच केला जातो. साठी हा एकदम बेस्ट काय तुम्ही देऊ शकाल डेली टिफिनमध्ये किंवा डेली स्पोर्ट खेळून आले, ट्युशन जाऊन आले आणि त्यांना काहीतरी तुम्हाला हेल्दी काहीतरी स्नॅकिंग ऑप्शन द्यायचं आहे तर हा एकदम बेस्ट ऑप्शन आहे जो ट्रेल मिक्स आहे. ह्याच्यात येस मॅम, ह्याच्यात नऊ वेगळ्या गोष्टी आहेत.
यामध्ये किती व्हरायटी आहे सर, म्हणजे काय काय pattern?
ह्याच्यात pumpkin seed आहे ज्याच्यात खूप प्रोटीन चांगला असतो.
Okay okay
sunflower seed आहे जे केसांसाठी, स्किनसाठी खूप चांगला असतो. क्रॅनबेरीज आहेत ज्याचे व्हिटॅमिन सी खूप चांगला आहे त्याच्यात.
wow.
बदाम आहे त्याच्यात प्रोटीन आहे आणि कार्ब्स पण खूप चांगले आहेत. आणि हे संपूर्ण मिश्रण जो आहे तो ऑर्गॅनिक जॅगरीमध्ये आपला सेंद्रिय गुळात रोस्टेड आहे, म्हणून याच्यात कुठल्याही प्रकारचा साखर नाही, काही नाही.
Okay, म्हणजे त्याला टेस्ट त्यालाही असं खौट वास येणं किंवा थोडंसं काहीतरी असं भुरा लागल्यासारखं वाटणं असं काही नाही, सगळं आहे ते ते ओपनली जार मध्ये आहे, ज्यामुळे तुम्हाला क्वालिटी तर समोरासमोरच दिसणार आहे. या की पिस्ता काजू, खारा पिस्ता आणि सोललेली पण व्हरायटी असणार आहे. जसं की खूप जणांना वेळ नसतो,
आपल्याकडे अजून पण पारंपरिक पद्धतीने सुकामेवा विकला जातो, ज्यात तुम्ही खऱ्या अर्थाने बघू शकता, फील घेऊ शकता, टेस्ट करू शकता, मगच तुम्हाला पाहिजे तेवढं वजन करून तुम्ही घेऊ शकता.
जर तुम्ही आपल्या शॉपवर येऊ शकत नसाल तर आपलं शॉप तुमच्या घरापर्यंत येणार आहे किंवा आलेलं आहे. तुम्हाला फक्त ऑनलाईन वर या स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर कॉन्टॅक्ट करायचा आहे. आपण डायरेक्ट होम डिलिव्हरी देतो. तुम्हाला जे काही व्हरायटी हवी आहे ती डायरेक्ट होम डिलिव्हरी, आपलं शॉप तुमच्या दारापर्यंत. पूर्ण अक्रोड सोललेला अक्रोड आहे, म्हणजे तोही वेळ तुम्ही इथं घालवायची गरज नाहीये. अक्रोड एकदम क्लीन आहे. कुठलाही मी अक्रोड तुमच्या समोर सहजमध्ये उचलते बघा, आतला काढून वरचाही नाही. आणि या अक्रोडला कुठेही जाळी नाहीये किंवा असं खराब झालेलं लक्षण कुठेही दिसत नाहीये. अजून एक आहे सर, मागं तुम्ही मला सांगितलं की अक्रोड ओळखण्यासाठी काय, म्हणजे चांगलं अक्रोड कसं ओळखायचं?
आपण अनेक वेळा ड्रायफ्रूट घेण्याचं आपल्याला पारंपरिक पद्धतीने माहिती असतं की ड्रायफ्रूट खाल्लं पाहिजे, हेल्दी असतं, पण आपल्याला खरंच माहिती का आपण जे खातोय ते कशासाठी खातोय? तर अ- अक्रोड कसं ओळखायचं? तर अक्रोडमध्ये ओमेगा थ्री ऑइल्स जे खूप महत्त्वाचे आहेत आपल्या स्पायनल कॉर्डसाठी, आपल्या ब्रेन फंक्शनसाठी, तर तो तेल जो आहे तो अक्रोडमध्ये असतो. मी अगदी एवढासा पीस घेतलेला आहे आणि याला आपल्या करंगळी दोन बोटांमध्ये दाबलं तर तुम्ही बघू शकता किती तेल त्याच्यात निघतं. हे जे तेल निघतंय हेच खरं तर आपलं ओमेगा थ्री ऑइल आहे आणि हाच सर्वात महत्त्वाचा अं, जो कंपोनंट आहे आपल्या बॉडीला जी गरज आहे, लहान मुलांना, मोठ्यांना, जॉईंटचा प्रॉब्लेम असेल, बॉडी मोबिलिटीचा असेल किंवा प्रोटीनसाठी सुद्धा अक्रोड हा उत्तम ड्रायफ्रूट आहे.
आणि अक्रोड खाण्यासाठी कंटाळा येतो ते म्हणजे ते खऊट लागतं किंवा कडू लागतं. तुम्ही हे एकदा नक्की ट्राय करा. तुम्ही खजूर आहेत हे आणि चांगल्या क्वालिटीचे खजूर आहेत बघा. हे अगदी दिसायला सुद्धा क्लीन स्वच्छ दिसत आहेत, असे चिकटलेले वगैरे नाहीत एकमेकांना. प्रत्येक खजूर वेगवेगळा आहे. या माळ आहे अंजिराची माळ. आता अंजिराची माळ सुद्धा चांगली कशी ओळखायची सर, थोडंसं माझ्या फॅमिलीला सांगा.
अं, खूप महत्वाचं आहे अंजीर, कारण अंजीरमध्ये हिमोग्लोबिन कंटेंट खूप चांगला असतो आणि पोटाचा काही विकार असेल जसं डायजेशन इश्यूज किंवा बॉडी अब्झॉर्प्शन इश्यूज, त्याच्यात अंजीर खूप हेल्प करतं. चांगला अंजीर म्हणजे त्यातलं ज्युसीपणा, त्याचा सॉफ्टनेसपणा, असं मध्ये धरून तुम्ही एकदा दाबाल आणि त्याचा सॉफ्टनेस बघाल तर तुम्हाला कळेल की तो अंजीर किती फ्रेश आहे. आणि कडक खूप जास्त असेल तर तो अंजीर जास्त फ्रेश नसेल. हा ह्याचा अर्थ आहे की अंजीर खूपच फ्रेश आहे. आणि हा माळीत डायरेक्ट या प्रकारे ते शेतकऱ्यांकडनं माळीतच येतं. अं, आपल्याकडे आवर्जून आपण डायरेक्ट माळीतनंच काढून अंजीर पॅक करून देतो. असं कुठल्याही प्रकारचं पॅकिंग वगैरे नसतं, डायरेक्ट माळीतनंच तुम्ही काढून अं, घेऊ शकता.
आता ड्रायफ्रुट्स व्यतिरिक्त आपल्या इथं खडे मसाले सुद्धा अवेलेबल आहेत, ते पण चांगल्या दर्जाचे. इथे मी तुम्हाला काही सिलेक्टिव्ह काढून दाखवते. जसं मायपत्री, जायपत्री आहे बघा, क्वालिटी बेस्ट असणार आहे, कारण की यामध्ये आता या पावसाच्या सीझनमध्ये तुम्ही कुठेही गेलात तर तुम्हाला कीड लागते. इव्हन घरच्या मसाल्यांना सुद्धा कीड लागते. बिर्याणीला जादा करून आपल्याला फोडणी देताना ह्या गोष्टी लागणार आहेत. इव्हन हे जे लवंग आहे ते लवंगामध्ये कुठलंही लवंग तुम्ही उचला, यामध्ये फुल ते अख्खच्या अख्खं जसंच्या तसं आहे. इलायची भरलेली आहे. दालचिनी आपल्याकडे अशी अखंड दालचिनी अवेलेबल आहे. यासोबतच मिरं आहे, स्टार फूल आपल्याकडे. आणि यासोबतच जे काही तुम्हाला खडे मसाले लागतात ते सर्व क्वांटिटीमध्ये आपल्याकडे तुम्हाला खरेदी करता येणार आहे. तर या व्यतिरिक्त अजून काय असणार आहे आपल्या आपल्या इथे, म्हणजे थंडीसाठी लागणाऱ्या गोष्टींमध्ये?
येस, मसाल्या व्यतिरिक्त आपल्याकडे थंडीसाठी जे डिंक लाडू, आपल्याकडचा प्रोटीन बॉल जे आपण म्हणूया की आपल्याकडे डिंक लाडूचं सगळं लागणारं साहित्य जे आहे, किस म्हणा, जे रेग्युलरली फ्रेशली डेली किसलं जातं आपल्याकडे.
अच्छा, ओके,
आणि खारकेची पूड, काळ्या खारकेची पूड, त्यानंतर अक्रोड, गोडांबी, डिंक सुद्धा, बाबळीचा, सगळं आपल्याकडे, खसखस, सर्व गोष्टी आपल्याला डिंक लाडू बनवण्यासाठी ज्या गोष्टी लागतात.
अवेलेबल. आता ज्यांना सर डिंक लाडू बनवताना प्रपोर्शन म्हणजे साहित्य क्वांटिटी माहित नसते,
पहिल्यांदा डिंक लाडू बनवताय घरी आपल्या हाताने, तर आम्ही घाबरायची काही गरज नाहीये. आम्ही त्याच्यात सुद्धा कम्प्लिटली गाईड करू शकतो की काय प्रपोर्शन मध्ये तुम्ही काय टाकलं पाहिजे, तर तुमचे डिंक लाडू अक्षरशः सुरेख होतील.
वा, अगदी बाहेर जसे मिळतात त्याहूनही खूप सुरेख.
येस, करेक्ट.
याचबरोबर आपल्या इथं साजूक तुपात घरी बनवलेले डिंक लाडू सुद्धा ऑर्डर प्रमाणे बनवून मिळतात. चालू आहे आपल्याकडे राजगिरा लाही सुद्धा आहे, किंवा तुमच्या घरात लहान बाळ असेल तर तुम्ही ही लाई त्यांना नक्की देऊ शकता. असाल तर आपल्याकडे मखाने आहेत. आता दिवाळी येणार तर तुम्हाला अनारसा पीठ आहे बघा, अनारसा पीठ आहे. उपवासाची लागणारे थालीपीठ भाजणी, उपवासाची भाजणी दोन्ही उप उपलब्ध आहेत. हे बघा, दोन्ही आहे, थालीपीठ भाजणी पण आहे. आणि हे सगळं थंडीमध्ये लागणाऱ्या गोष्टी आहेत ज्या मी तुम्हाला इथं सांगते. इकडे मागच्या बाजूला आपला सगळा भुसर माल आहे. थोडंसं सर आतमध्ये थोडं इकडे या. तर इथे सरांनी सांगितलं तसं बघा, रेडीमध्ये खोबरं खिसलेलं आहे, तुम्हाला वेगळं काहीच सांगायची गरज नाहीये. इथे तुम्हाला दाखवते बघा, आपलं आपल्या नावाचं ओव्याचं पॅकिंग आहे हे. आणि इथं जसं हे बारीक बारीक गोष्टी निवडायला त्रास होता, ह्या रेडीमध्ये निवडलेल्या असतात. इथं तीळ आहेत बघा, तीळ सुद्धा निवडलेले असणार आहे, जिरा निवडलेला असणार आहे. हे मी क्वांटिटी थोडी जास्त दाखवते, तुम्हाला कमी क्वांटिटीमध्ये हवं असेल तरी सुद्धा मिळणार आहे. थोडंसं मी या बाजूला तुम्हाला आत जाऊन थोडं काही गोष्टी दाखवते. खजूर पॅकिंग क्वालिटी बघा, खजूर पॅकिंग आणि आपल्या नावाने आहे.
प्रत्येक व्हरायटी तुम्हाला इथं चांगल्या क्वालिटीची मिळणार आहे. ब्रँड अठ्ठ्याण्णव वर्षाची परंपरा आपण घेऊन येतोय, तर क्वालिटीकडे आपण जास्त फोकस्ड आहोत. तुम्हाला एकाच छताखाली घरामध्ये लागणाऱ्या सर्व वस्तू, स्वयंपाकातले पदार्थ इथं चांगल्या क्वालिटीचे मिळणार आहेत. आता इकडे तुम्ही डाळी वगैरे बघत असाल तर आपल्याकडे डाळी सुद्धा अशा प्रकारे निवडलेल्या डाळी आहेत. जे तुम्ही मॉलमध्ये खरेदी करता त्यापेक्षा तुम्ही इथं जर खरेदी केली तर तुम्हाला सगळ्या डाळी, ही बक्की डाळ आहे इतकी स्वच्छ निवडलेली आहे बघा. तर अशा डाळी तुम्हाला अवेलेबल आहे. डाळवे आहे बघा किती स्वच्छ आहे, यामध्ये कुठेही तुम्हाला असं कचरा वगैरे दिसणार नाही. डाळवे निवडलेले आहेत, डाळींचे सर्व प्रकार आहेत. तर अशा प्रकारे तुम्ही उपवासाचे पदार्थ, भुसर माल आणि ड्रायफ्रूट्सची व्हरायटी क्वांटिटीमध्ये किंवा तुमच्या स्वतःसाठी खरेदी करू शकणारं हे एकमेव ठिकाण आहे. मुखवास आपला स्पेशल बघा, हा मुखवास आहे. बडीसोप वगैरे भाजून वगैरे ठेवायला वेळ नसेल तर आपल्या इथून तुम्ही बाकी साहित्य नेलं तर मुखवास घेऊन जायला विसरू नका, नक्की घेऊन जा. आणि यामध्ये छोटं पॅकेट पण आहे सर, तर तुम्हाला लहान पॅकेट पण आहे, ट्रायलसाठी घेऊन जा, नाहीतर अख्खं घेऊन गेलं तर वाया काही जाणार नाही, सगळ्यांना आवडणार आहे नक्कीच. अशी भरपूर व्हरायटी मी तुम्हाला काय काय दाखवू, दुकान खूप मोठं आहे, भरपूर पॅटर्न तुम्हाला इथं आल्यानंतर मी सांगितलं त्या व्यतिरिक्त सुद्धा भरपूर व्हरायटी तुम्हाला इथं एकाच छताखाली येणाऱ्या दिवाळीसाठी, थंडीसाठी किंवा बाराही महिने लागणाऱ्या वस्तू आपल्या इथं खरेदी करता येणार आहे. रविवार पेठ पुणे येथे असलेलं kelabrothers मेवावाला हे शॉप आहे. लवकरात लवकर येणाऱ्या थंडीची, दिवाळीची आणि पुढल्या वर्षीच्या मसाल्यांची खरेदी करण्यासाठी तुम्हाला इथे यायचं आहे. दीदी, तुम्ही कधीपासून येता या शॉपमध्ये?
मी लहानपणापासून येते.
म्हणजे तो
मी माझी नानी इकडून स- सगळी शॉपिंग करायची. ना होऊन पंधरा वर्ष झाले, तेव्हापासून मी इकडे येते.
वा, दादा आहेत हे कस्टमर न म्हणता मी म्हणेल फॅमिली मेंबर्स आहेत या शॉपचे. ते
माझी दुसरी पिढी आहे. म्हणजे आई बाबा यायचे, आता मी येतो, आता माझ्या पटापट मुलं पण येत आहेत.
नक्की या शॉपला भेट द्यायला विसरू नका.